उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सपत्नीक बारामती येथे पालखी सोहळ्याला भेट देऊन जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलंय. त्यांनी बारामती ते काटेवाडी वारकऱ्यांसोबत पायी चालत वारीत सहभागही घेतला. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात, टाळ मृदंगाच्या गजरात, हाती दिंड्या पताका, मुखी विठ्ठल नाम अशा भक्तिमय वातावरणामध्ये आज सकाळी काटेवाडीकडं प्रस्थान झालं. यावेळी खासदार सुनेत्रा पवार, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर, उपमुख्यमंत्र्यांचे खासगी सचिव हनुमंत पाटील यांच्यासह गटविकास अधिकारी अनिल बागल आदी उपस्थित होते. श्री पवार यांनी पुष्पहार अर्पण करून श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलं. त्यांनी वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांसोबत संवाद साधला आणि टाळाच्या साथीनं विठू नामाचा गजर केला. पालखी मार्गावरील असलेल्या गावातील चौकात रांगोळी काढून फुलांची उधळण करत तुकोबा रायांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा आज इंदापूर तालुक्यातील सणसर येथे मुक्काम असणार आहे.